नमस्कार मित्रांनो, माझे मालक साठ वर्षाचा दयाळू माणूस होता. तो मला रोज पन्नास रुपये द्यायचा आणि माझ्या गुडघ्याला मसाज करायला सांगायचा. मी हे काम आनंदाने करायची. एके दिवशी मी त्यांच्या खोलीत आले तेव्हा त्याने दार बंद केले आणि मला पाच हजार रुपये दिले आणि म्हणाले की आज माझ्या संपूर्ण अंगात दुखत आहे, कृपया माझ्या शरीराची मालिश कर. मला वाटले की तो एक वृद्ध व्यक्ती आहे आणि म्हणून त्याला मसाज देईन, पण त्यांनी कपडे काढताच मी घाबरले, कारण माझे नाव कुमकुम आहे आणि मी खूप गरीब कुटुंबातील मुलगी आहे. मला आयुष्यात काहीतरी करायचे होते जेणेकरून आमच्या घरची आर्थिक परिस्थिती सुधारेल. मला दोन भाऊ आहेत, दोघेही माझ्यापेक्षा मोठे आहेत. माझे आई वडील मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह चालवत असतात आणि माझे भाऊही लहानपणापासूनच काम करू लागले. मला शाळेत जायची खूप आवड होती, पण इयत्ता पाचवीपर्यंत शिकल्यानंतर मी शिक्षण सोडलं, कारण माझ्या आईने माझे नाव शाळेतून काढून टाकले. मी माझ्या आईला सांगितले की जर मी शिकले तर आमची स्थिती सुधारू शकते, परंतु माझ्या आईने माझे ऐकले नाही आणि वयाच्या बाराव्या वर्षी मला घरी काम करायला लावले. मी मोठी होत होते आणि माझा साठ वर्षाचा मालक दीनानाथ एकटाच राहत होता. त्याने मला विचारले की एवढ्या लहान वयात तू तुझे शिक्षण सोडून आमच्या घरी कामाला का आलीस? मी म्हणाले की आम्ही खूप गरीब आहोत आणि माझ्या आईने मला इथे काम करायला लावले. माझे काम माझे गुरु दीनाराम यांची सेवा करणे हे होते. मी दिवसभर घरात राहून मालकाची सेवा करायचे. मालक साठ वर्षाचा होता, पण तो त्याचे शरीर जोरदार जोरदार मजबूत होते. दोन वर्षे सर्व काही ठीक चालले होते, पण आता मी तरुण होऊ लागले होते. माझे शरीर वाढत होते आणि माझ्या आत तारुण्य वाढत होते. एके दिवशी माझ्या मालकाने मला त्यांच्या खोलीत बोलावले आणि म्हणाले, बेटा, आज माझा गुडघा खूप दुखत आहे. त्यांनी मला दीडशे रुपये दिले आणि माझ्या गुडघ्या गुडघ्याला नीट मसाज करायला सांगितले. मला खूप आनंद झाला, कारण हा पैसा आमच्या घरासाठी खूप आहे. दिवसभर मालकाच्या घरी राहूनही माझा पगार आठ हजार रुपये होता. मालकाची सेवा करण्याबरोबरच मी घरातील छोटी मोठी कामेही करायचे, पण आज पहिल्यांदाच जास्तीचे पैसे मिळाले. नाहीतर माझे पैसे फक्त आईला औषधे देण्यासाठी वापरायचे. मी तेल घेतल्यावर दीनाराम मालकाने धोतर काढले. मला ते खूप विचित्र वाटले, पण मी हळुवार हातांनी वृद्ध व्यक्तीच्या गुडघ्याला मालिश करायला सुरुवात केली. त्याने डोळे बंद केले आणि विश्रांती घेण्यास सुरुवात केली. मी त्याला सुमारे तासभर मालिश केली. त्यानंतर मी तेथून घरी आले. दुसऱ्या दिवशी मी कामावर गेल्यावर दीनारामने संध्याकाळी मला पुन्हा बोलावले आणि सांगितले की बेटा, कालप्रमाणे आजही माझ्या गुडघ्याला मालिश कर. त्याने पुन्हा मला दीडशे रुपये दिले. आता हे रोजच होऊ लागले. तो मला रोज अतिरिक्त पैसे द्यायचा आणि हे काम करायला लावायचा.
पण एके दिवशी असे काय घडले, पायाखालची जमीनच निघून गेली. मी भीतीने थरथरू लागले आणि माझा आवाज निघून गेला. मी जे पाहत होते त्यावर माझा विश्वास बसत नव्हता आणि मी फक्त चौदा वर्षाची असल्याने काय करावे हे मला कळत नव्हते. त्या दिवशी मालकाने मला त्याच्या गुडघ्याला आणि पायाला व्यवस्थित मसाज करायला सांगितले होते. पण जेव्हा त्याने धोतर काढले तेव्हा माझे डोळे विस्फारले. त्याने आतले कपडे घातले नव्हते आणि माझी नजर अशा गोष्टींवर पडली जी आतून खूप घाबरली होती. त्याने असं का केलं? त्याला माझ्याकडून काय हवं होतं? आता माझ्या मनात शंका येऊ लागली की कोणी गुडघ्याच्या मसाजसाठी इतके पैसे का देईल? त्यामागे निश्चितच गुप्त हेतू आहे. दीनाराम माझ्याकडे पाहू लागला. कदाचित तो माझी प्रतिक्रिया लक्षात घेत असावा. त्यावेळी मी खूप घाबरले होते. मला लगेच तिथून पळून जावं असं वाटत होतं, पण मजबुरीने मी त्या दिवशी त्याच्या गुडघ्याला आणि पायाला मसाज करून दिला होता. पण त्याने ज्या प्रकारे त्याचं धोतर काढलं होतं, मला खूप घाण वाटत होतं आणि तो विचित्र आवाज करत होता. एक तास अशा प्रकारे घालवल्यानंतर मी घामाघूम झाले आणि माझ्या घराकडे धावले. मी आईला सांगितले की मला आता हे काम करायचे नाही. मी रडू लागले. माझी आई म्हणाले की या घरात राहायचं असेल तर सगळ्यांना काम करावे लागेल. आम्ही खूप गरीब होतो असं नाही, कारण आम्ही पाचही जण काम करायचो आणि आमच्या घरात टीव्ही, फ्रीज सगळं काही होतं. आम्हाला तळमजल्यावर झोपावे लागत नव्हते, कारण आम्हा पाचही जणांची कमाई एकत्र करून आमचे घर चांगले चालले होते. तरीही माझ्या आई बाबांचा लोभ संपत नाही. आज माझे काय झाले ते मी त्यांना सांगू शकत नव्हते आणि आता मला भीती वाटत होते की माझे काही चुकले असेल. पुढच्या दोन दिवसात मी कामाच्या बहाण्याने घर सोडले, पण कामावर न जाता इकडे तिकडे काम शोधू लागले. मला मिळेल ते काम मी करेन, पण मी आता दीनारामकडे जाणार नाही. पण अचानक वाटेत माझा मित्र रवी भेटला आणि तो मला विचारू लागला की तू गेले दोन दिवस कामावर का आली नाहीस? मी रवीशी बोलले. गेल्या दोन वर्षापासून मी त्याला ओळखते आणि त्याला माझा चांगला मित्र मानते. मी म्हणाले, रवी, मला आता तिथे काम करायचे नाही. मी दुसरी नोकरी शोधत आहे, पण माझ्या आईला ते माहिती नाही, नाहीतर ती मला शिव्या देईन. माझे बोलणे ऐकून रवीला धक्का बसला आणि म्हणाला, काय प्रकरण आहे, मला उघडपणे सांग. तुला तिथे का काम करायचे नाही? मी म्हणाले की तो म्हातारा सांगून मी गप्प बसले. मी त्याला यापेक्षा जास्त काही सांगू शकत नाही, कारण मला स्वतःबद्दल अपराधी वाटत होते. त्याने सांगितले की तो म्हातारा वृद्ध झाला आहे, ते वाईट नाही, परंतु ते मनाने खूप चांगले आहेत. त्यांचे हृदय खूप उदार आहे आणि ते नेहमी गरिबांना मदत करण्याचा विचार करतात.
तो दर महिन्याला तुझ्या नावावर दोन हजार रुपये जोडत आहे. त्याने तुझ्या दोन वर्षात आतापर्यंत चोवीस हजार रुपये जोडले आहेत. जेव्हा तू लग्न करशील तेव्हा तो तुला या पैशातून मदत करेल. बाकी फक्त किरकोळ बाब आहे. जर त्याने काही चूक केली असेल तर त्याकडे लक्ष देऊ नकोस आणि उद्यापासून कामावर ये. मी घरच्यांना सांगेन की तुझी तब्येत बरी नव्हती म्हणून तू आली नाहीस. आता मी विचार करू लागले, कदाचित मी खूप विचार करत आहे. कदाचित दीनाराम त्या दिवशी आतील कपडे घालायला विसरला असेल. गरीब माणूस साठ वर्षाचा आहे. मी तरुण दिसत असले तरी त्याने कदाचित लक्ष दिलं नसेल आणि मी असा विचार केला पाहिजे, एका गरीब मुलीसाठी तो लग्नासाठी पैसे जोडत आहेत आणि मी इतकी वेडी आहे की मी त्यांच्याबद्दल घाणेरडा विचार केला. दुसऱ्या दिवशी मी पुन्हा कामावर जायला लागले आणि दीनाराम मला पुन्हा बोलवायचा आणि एकशे पन्नास रुपये देऊन गुडघ्याला मसाज करायला सांगायचा. पण आता माझ्या लक्षात आले की त्याने कच्चा घातला नाही. त्याने धोतर केले तेव्हा सर्व काही दिसत होते. जरी तो डोळे मिटून माझ्याकडे अधूनमधून पाहत असे. मला हे काम करणे अजिबात आवडत नव्हते आणि मी खूप घाबरले होते. पण या कामासाठी मला जास्तीचे पैसे मिळाले, जे मला माझ्या आईला द्यायचे नव्हते. त्यामुळे मला लोभ आला. एके दिवशी मी मालकाच्या गुडघ्याला मालिश करत असताना तो माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत होता. मालकाने त्याचे धोतर अगदी व्यवस्थित केले. आता मला शंका वाटू लागली की मला दाखवण्यासाठी हे सर्व करत आहे. तरी मजबुरीने मी रोज कामासाठी यायचे. पण एक महिन्यानंतर असे काही घडले की मी रात्रभर ओरडत राहिले. मालकाने आईला फोन करून सांगितले की माझी तब्येत बरी नाही, तेव्हा तुमच्या मुलीला दोन दिवस माझ्याकडे ठेवा, मी तिला पाच हजार रुपये देईन. माझी आई आनंदी झाली आणि मला म्हणाले की घरातील सर्व कामे करा, अन्न शिजवा आणि मालकाची चांगली काळजी घ्या आणि तू रात्री तिथेच राहा. पण मला अजिबात बरं वाटत नव्हतं आणि मी खूप घाबरले होते. मी रवीला फोन करून सांगितले की मला खूप चिंता वाटत आहे. रवी म्हणाला, ते म्हातारे वृद्ध खूप दिलदार व्यक्ती आहेत. मी तुला सांगितलं की तुला घाबरण्यासारखे काही नाही. तो तुला मुलीच्या दृष्टिकोनातून पाहतो. मी रवीला सांगू शकले नाही की तो रोज माझ्याशी असे करतो. त्याच्या घाणेरड्या वागण्याने मी कंटाळले होते आणि आता मला त्याच्यासोबत दोन दिवस घालवावे लागतील. रवी आणि त्याचे कुटुंब बाहेर निघून गेले. मी स्वयंपाकघरात जाऊन स्वयंपाक करू लागले. जेवण तयार होताच मालकाने मला त्याच्याकडे बोलावले. तो म्हणाला, बेटा, आज माझी तब्येत खूप खराब आहे. प्लीज आज माझ्या संपूर्ण शरीराची मालिश कर. त्याने प पाच हजार रुपये काढून माझ्या हातात ठेवले. म्हणाला, रात्रभर मला चांगली मालिश कर. रात्रीचे आठ वाजले होते. मालक म्हणाला, आधी मला जेवायला दे, मग तू मसाज चालू कर. दिवसभराच्या कामानंतर आज मी खूप थकले होते आणि मग त्याला मसाज करण्यासाठी मला रात्रभर जागून राहावे लागेल. मी माणूस नाही का? मला पण झोपेची गरज आहे. मात्र पाच हजार रुपयांची नोट पाहिल्यानंतर मी लोभी झाले होते. मी त्याचे पैसे घेतले आणि रवीने मला वारंवार सांगितले होते की ते वृद्ध म्हातारे चांगले मनाचे आहेत.
पण तरीही मला काळोखात का खूप अस्वस्थ वाटत होते. माझे हृदय खूप विचित्रपणे धडधडत होते, कारण आज रात्री घरी आम्ही दोघेच होतो. जेवण झाल्यावर मी भीतीने त्याच्या खोलीत आले. माझा घसा पूर्ण कोरडा पडला होता. माझा श्वास खूप वेगवान होऊ लागला. मी आत येताच मालकाने खोलीचा लाईट बंद केला आणि मंद लाईट लावली आणि त्यानंतर मला तेल दिले आणि मग माझे मन उडाले. असे काही केले की त्याने आपले सर्व कपडे काढले. त्याची अवस्था पाहून माझी अवस्था खूप वाईट झाली आणि मी पूर्ण थरथरू लागले. मी त्याला मसाज करू लागले. तो मसाजचा आनंद घेत होता. आधी तो उलटा पडला होता, नंतर काही वेळाने सरळ झोपला. त्याची अवस्था पाहून मी किंचाळले आणि मला घाबरताना पाहून तो हसायला लागला. मी घाबरून त्याला मालिश करत होते. होय, मी सर्व काही मालिश करत होते, कारण त्याने मला माझ्या संपूर्ण शरीराची मालिश करण्यास सांगितले होते. माझा श्वास गुदमरला होता, पण दीनानाथने मला हात लावला नाही. मा त्याने माझे काही चुकीचे केले नाही. जवळपास दोन तास मसाज केल्यावर तो म्हणाला, आता तू जा आणि झोप. मी त्याच्या खोलीतून बाहेर आले, पण माझ्या हात एक विचित्र हालचाल सुरू झाली. मी दाराबाहेर उभी होते आणि माझा श्वास खूप जड होत होता. मी पण तरुण झाले होते आणि मला पुन्हा त्याच्या खोलीत जावेसे वाटले. मला कळत नाही मला काय होतंय. मला आतल्या आत नशा वाटू लागली. ही कसली जादू होती माझ्यावर? मी माझ्या खोलीत पोहोचू शकले नाही आणि परत त्याच्या खोलीत आले. दीनानाथ माझ्याकडे बघून हसायला लागला आणि म्हणाला, माझ्याकडे ये. आणि त्यानंतर त्या खोलीत जे काही झाले त्या म्हाताऱ्याने माझ्या किंकाळ्या काढल्या. मी ओरडत राहिले. हा माझा पहिला अनुभव. शेवटी दीनानाथने मला त्याच्या जाळ्यात अडकवले. कदाचित मी आपोआप त्याच्या जाळ्यात पडावे असे त्याला वाटत असावे. तो फक्त धा धान्य ओतत होता आणि दोन दिवस तेच चालू होते. त्यानंतर घरी जा आणि दोन दिवस आराम करा असे सांगितले. माझी अवस्था फारच वाईट झाली होती. मला नीट चालता येत नव्हते आणि घरी पोहोचल्या पोहोचेपर्यंत मला ताप आला होता. मी काय चूक केली? माझी वाईट अवस्था पाहून आईला संशय आला आणि तिने माझी चौकशी करायला सुरुवात केली. मी रडायला लागले आणि तिला सगळं सांगितलं. तिने छाती ठोकायला सुरुवात केली आणि वारंवार म्हणू लागली की मी माझ्या मुलीचे काय केले. पण त्यानंतर माझ्या आईने जे केले ते मी कधीही विसरू शकत नाही. ती थेट मालकाकडे गेली आणि म्हणाले की त्यांनी माझ्या मुलीचे काय केले ते सर्व जगाला सांगेन. मालक खूप घाबरला, कारण मी अल्पवयीन आहे आणि तो खूप अडचणीत येईल आणि त्याने वचन दिले की तो माझे लग्न रवीशी करून देईल. मालकाने मला शाळेत प्रवेश दिला. आता मी पुन्हा शाळेत जाऊ लागले आणि पुन्हा शिक्षण करू लागले. आणि जेव्हा मी अठरा वर्षाची झाले तेव्हा त्यांनी माझे लग्न रवीशी केले. आता माझे जीवन जीवन खूप सुधारले आहे. मी ज्या घराची एके काळी मोलकरीण होते त्या घराची मी मालकीण बनले आहे. माझ्या लग्नाच्या एका वर्षातच तो वृद्ध वारला. मला कळाले की त्यांना कॅन्सर झाला होता आणि ते जास्त दिवस पाहुणे नव्हते.
कदाचित त्यामुळेच त्याने माझ्याशी नाते निर्माण केले असावे. कदाचित त्याला त्याचे तारुण्य पुन्हा एकदा जगायचे होते, मृत्यूपूर्वी एकदा जिवंत व्हायचे होते. त्याने बरीच मालमत्ता माझ्या नावावर केली होती. माझ्यात आणि त्या वृद्धात काय झालं ते मी रवीला कधीच सांगितलं नाही, कारण रवी त्या वृद्धाला चांगला माणूस समज मानतो आणि मला हे सगळं सांगून दुखवायचं नव्हतं. पण तो दिवस मी माझ्या आयुष्यात कधीच विसरू शकत नाही आणि जेव्हाही मला तो दिवस आठवतो तेव्हा मला दीनानाथची आठवण येते. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट्स आधी मिळतील. तुमचा मौल्यवान वेळ कथा ऐकण्यासाठी दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.